कोणत्याही काटपदर साडीवर किंवा पैठणी साडीवर तसेच लहान काठाच्या साडीवर ही ब्लाउज डिजाइन खूप छान दिसते. बनवायला तेवढीच सोपी आहे आणि दिसायला खूप भारी दिसते ही डिझाईन. तर हाय हॅलो नमस्ते, मी ज्योती स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज मी तुमच्यासोबत एक ब्लाउज डिजाइन शेअर करत आहे. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर आपल्या पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर मी अशाच नवीन नवीन रेसिपी किंवा मी तयार केलेल्या काही ब्लाउज डिजाइन शेअर करत असते. चला तर मग आता आपण आपल्या डिझाईनकडे वळूया. आता तयार ब्लाऊजची लांबी 13.5 इंच आहे, म्हणून मी 14.5 इंच ब्लाऊजची लांबी घेतलेली आहे 1 इंच वाढवून. त्यानंतर चेस्टचा चौथा भाग 8.5 इंच, त्यामध्ये 2 इंच वाढवून मी 10.5 इंच रुंदी घेतलेली आहे. त्यानंतर गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच, शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच, मोंडा घेतलेला आहे 6 इंचचा आणि बगलचा आकार देऊन बगल अशी कट केलेली आहे. त्यानंतर आता गळ्याची लांबी मी 10 इंच घेतलेली आहे आणि खालच्या साईडने 3 इंच घेऊन असा चौकोन आकार दिलेला गळ्याला. त्यानंतर खालच्या साईडने आपल्याला 3.5 इंच घ्यायचा आहे आणि या गळ्याला आकार द्यायचा आहे. आता इथे मी त्रिकोण आकार देत आहे गळ्याला. व्यवस्थित असं आपल्याला या गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आता हा गळा आपण कट करून घेऊया. आता अगोदर आपल्याला कटिंग ही अस्तरच्या कपड्यावरती करायची असते, म्हणून मी अस्तरचं कापड कट करून घेतलं. त्यानंतर आता हे अस्तरचं कापड मेन कापडवरती ठेवून मेन कापडसुद्धा कट करून घेते. आता आपण जो गळा कट करून घेतलेला आहे त्याचा तो गळा घ्यायचा आणि कॅनव्हास पेपरला अशी घडी मारून मी त्यावरती ही डिझाईन ठेवणार आहे आणि व्यवस्थित त्याचा आपल्याला या कॅनव्हास पेपरवरती आकार देऊन 1.5 इंचची पट्टी आपल्याला इथं कट करून घ्यायची आहे. जसा गळ्याचा आकार असतो तसंच आपल्याला हा कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे. आता इथं तुम्ही कॅनव्हास पेपर न घेता गळा पलटवून सुद्धा ही डिझाईन बनवू शकता, पण मी इथं कॅनव्हास पेपरचा वापर केलेला आहे. कॅनव्हास पेपरचा वापर केल्याने गळ्याला फिनिशिंग खूप छान येते. आता अस्तरच्या वरच्या साईडने आपल्याला हा कॅनव्हास पेपर ठेवून गळा जोडून घ्यायचा आहे. व्यवस्थित जिथं कोणे आहे तिथं आपल्याला कोणे देऊन व्यवस्थित ही शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर हा अस्तरचा कापड आपल्याला मेन कापडच्या वरच्या साईडने ठेवून जोडून घ्यायचा आहे. अगोदर गळा जोडून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा आकार देऊन मी गळा जोडून घेतला. त्यानंतर आता जे मधलं कापड राहिलेलं आहे ते शिल्लकचं ते कट करून घ्यायचं आहे आणि गळ्यावरती आपल्याला छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहे. आता जिथं कोणे आहे तिथं थोडे जास्त कट्स मारून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित कोणे निघतात. आता हा गळा पलटून घ्यायचा आहे आपल्याला आणि हाताने अगोदर व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या गळ्याला व्यवस्थित असा आकार येतो. त्यानंतर आता गळ्यावरती आपल्याला दापटीप द्यायची आहे. आता व्यवस्थित कापड करून आपल्याला जिथं कोणे आहे तिथं कोणे व्यवस्थित काढून या गळ्याला आकार देऊन यावरती एक दापटीप मारायची आहे.
आता बाकीच्या साईडने जे राहिलेलं आहे तिथून आपल्याला हे मेन कापड आणि अस्तरचं कापड जोडून घ्यायचं आहे. अगोदर मी खालच्या साईडने म्हणजे कमरच्या साईडने जोडून घेते, त्यानंतर उरलेल्या दोन्ही साईडने आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. आता ब्लाऊज पीसवरती व्यवस्थित असा हात फिरवून आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे, म्हणजे ब्लाऊज पीस कुठेही जमा व्हायला नको. तर दोन्ही साईडने मी व्यवस्थित असं हे जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर आता जे शिल्लकचं राहिलेलं कापड आहे मेन कापड ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कारण आपली मेन कटिंग ही अस्तरच्या कपड्यावरती झालेली असते, त्यामुळे आपल्याला हे मेन कापड कट करून घ्यायचं आहे. आता मागच्या साईडचे टक्स मारून घ्यायचे आहेत. 4-4 इंचचे मी दोन्ही साईडने टक्स मारून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला कमरपट्टी जोडायची आहे. इथं मी 2 इंच रुंदीची कमरपट्टी घेतलेली आहे. ती ब्लाऊज पीसच्या वरच्या साईडने ठेवून आपल्याला अगोदर त्यावरती एक टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर पलटवून आपल्याला कमरपट्टीवरती दाबटीप द्यायची आहे. त्यानंतर कमरपट्टीला एक छोटीशी फोल्ड मारून त्यावरती टीप मारून घ्यायची आणि आता हे कमरपट्टी दुमडून आपल्याला ब्लाऊज पीसला जोडायची आहे. व्यवस्थित अशी आपल्याला ही कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला यावरती डिझाईन बनवायची आहे. त्यासाठी मी गळ्याच्या अगदी मधोमध अशी खडूने एक खूण करून घेते. त्यानंतर इथं मी 9 इंच लांबीची आणि 6 इंच रुंदीची एक पट्टी घेतलेली आहे. आता या पट्टीला आपल्याला आतल्या साईडने एक फोल्ड मारून घ्यायची आहे. त्यानंतर उलट्या साईडने आपल्याला असं ठेवून जी आपण फोल्ड मारून घेतलेली ती फोल्ड आतमध्ये दाबायची आणि वरतून जे ओपन बाजू आहे ती ठेवायची आणि साईडने अशा टीप मारून घ्यायची आहे. नंतर आता आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे आणि याचे व्यवस्थित असे कोने काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता अगदी मधोमध आपल्याला खडून अशी खूण करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित हाताने चुन्या मारून याचं मस्त असं आपल्याला एक बो बनवून घ्यायचं आहे. आता हे बो मी सुई धाग्याने व्यवस्थित असं फिट करून घेते. आपलं बो तयार आहे. त्यानंतर आता आपल्याला बोला लावायला पट्ट्या तयार करायच्या आहे. त्यासाठी मी इथं 9 इंच लांबीची आणि 4 इंच रुंदीची अशा 2 पट्ट्या घेतलेल्या आहे एकसारख्या. त्यानंतर आता आपल्याला असे तिरप्या आकारात यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. उलट्या साईडने तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता साईडचं राहिलेलं जे शिल्लकचं कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि ह्या पट्ट्या आता आपल्याला पलटून घ्यायच्या आहेत. आता अशाच पद्धतीने मी दोन्ही पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता या पट्ट्यावरती आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे प्रेसने व्यवस्थित ह्या एकदम प्लेन होतात, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता एकावरती एक ही पट्टी ठेवून आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे.
त्यानंतर मी गळ्यावरती एक लेस लावून घेते. तुम्ही इथं सिम्पल गळासुद्धा ठेवू शकता, पण मी इथं गोल्डन कलरची एक लेस लावून घेते. आता व्यवस्थित असा गळ्याला आकार देऊन आपल्याला ही लेस लावत आणायची आहे. म्हणजे जिथं कोने आहे तिथं व्यवस्थित आपल्याला कोने काढून घ्यायचे आहे आणि ही लेस लावत आणायची आहे. आता या लेसवरती आपल्याला आणखी एक टीप मारून घ्यायची आहे. तर लेसवरती टीप मारून झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला इथं डिझाईन लावायची आहे. आता आपण जी बोर तयार करून घेतलेला आहे ते लावायचं आहे. त्या अगोदर ज्या पट्ट्या तयार केलेल्या आहेत त्या पट्ट्या लावायच्या अगदी मधोमध गळ्याच्या. त्यानंतर आपल्याला आपण जे बो तयार करून घेतलेला आहे ते बो इथं सुई धाग्याने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर या बोवरती मी इथं एक बटन लावणार आहे. हे बटन मी रेडीमेड बटन घेतलेलं आहे, तुम्ही फॅब्रिकचं बटन करून सुद्धा यावरती लावू शकता. मी व्यवस्थित सुई धाग्याने यावरती बटन लावलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता खूप कमी वेळामध्ये आपली ब्लाउज डिजाइन तयार झालेली आहे. ही ब्लाउज डिजाइन खूप कमी वेळात तयार होते आणि खूप छान दिसते. कुठल्याही ब्लाउज पीसवर ही डिझाईन खूप छान दिसते. अशा लहान काठाच्या साडीवर तर खूपच छान दिसते. तुम्ही माझ्या या पद्धतीने ही ब्लाउज डिजाइन एकदा नक्की बनवून बघा. ही ब्लाउज डिजाइन बनवायला जेवढी सोपी आहे तेवढीच दिसायला भारी दिसते. खूप उठून दिसते अशा काटपदर साडीवर ही ब्लाउज डिजाइन. आणि तुम्हाला माझी आजची ही ब्लाउज डिजाइन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्याजवळ सर्वात अगोदर येईल. भेटूया अशाच नवीन एखाद्या रेसिपीसोबत किंवा एखाद्या ब्लाउज डिझाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.